एक मोठी बातमी आपल्या हाती येते. पारनेर तालुक्यातील धोत्रे येथील रहिवासी असलेल्या संजय कोळेकर यांची 1.5 वर्षाची लहान मुलगी बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाली आहे. ही घटना जुन्नर तालुक्यातील शिरोली खुर्द येथे घडली आहे. कोळेकर हे उपजीविकेसाठी आपले पशुधन घेऊन शिरोली खुर्द येथे राहत होते. कोळेकर आपली पत्नी, आई व 1.5 वर्षाच्या संस्कृतीसह ते एका शेतामध्ये मेंढरांच्या वाड्यावर झोपलेले असताना पहाटे 5च्या दरम्यान सर्व झोपेत असताना बिबट्याने चिमुकल्या संस्कृतीला झोपेतच उचलून नेऊन ठार केले. घटनास्थळापासून काही अंतरावर या चिमुकलीचा हात पाहायला मिळाला. काही वेळातच स्थानिक ग्रामस्थांनी वनविभागास फोन करून घटनेची माहिती दिली. धोत्रे गावचे सरपंच राजू रोडे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत आमदार निलेश लंके यांना फोन केला. लागलीच आमदार लंके यांनी जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांना फोन करून कुटुंबियांना मदत देण्यासाठी सूचित केले. आमदार लंके यांचे बंधू दीपक लंके, बाजार समिती उपसभापती बापू शिर्के व धोत्रे गावचे सरपंच यांनी कोळेकर कुटुंबियांना मदत मिळावी म्हणून घटनास्थळी भेट दिली. आमदार लंके यांनी शासनाकडून या कुटुंबाला 25 लक्ष रुपयांची आर्थिक मदत मिळवून दिली. मृत संस्कृतीचे वडील संजय कोळेकर यांना तत्काळ 15 लक्ष रुपयांची मदत देण्यात आली असून उर्वरित 10 लक्ष रुपये 2 दिवसात जमा होतील अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांनी दिली. दरम्यान या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरलंय. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
सकाळी 5 वाजताच्या दरम्यान हा एक अटॅक झाला बिबट्याचा आणि अटॅक झाल्यानंतर अंधार असल्यामुळे त्यांना बिबट्या कोणत्या दिशेला घेऊन गेला किंवा काय हे नव्हतं. तसंच आम्हाला त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा काय केलं, इथले जे गावातले रेस्क्यू मेंबर आहेत आपले विकास मोरे, तर त्यांना पहिल्यांदा बोलवलं इथं. त्यांनी लगेच आम्हाला पहिल्या क्षणी आम्हाला कॉल केला, असं असं घटना घडली म्हणून. तर मी काही नाही, पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं माझ्या टीमला, माझे वरिष्ठ अधिकारी त्यांना इन्फॉर्म केलं असं असं घटना घडली आणि आम्ही तात्काळ सगळी टीम घेऊन इथं पोहोच झालो. इथं दाखल झालं तर इथं काही माणसं उभे होते आणि सर्च करायचं चालू होतं. पण पहिल्यांदा बघितलं तर आम्हाला कोणत्या दिशेला गेला किंवा बिबट्या कुठं घेऊन गेला बॉडी ते शोधण्यात आमचं टाईम गेला. सोबतच आम्ही ड्रोन कॅमेरा पण बोलवला होता, थर्मल ड्रोननी. तर इथं ऊसाचं क्षेत्र पाहणी करून घेतली. आधी पाहणी केल्यानंतर जे ऊसाचं क्षेत्र होतं त्याच्यावर ड्रोन सोडला. ड्रोन सोडल्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये बिबट्या डिटेक्ट झाला. आता बिबट्या बसल्यानंतर जे तिथं हीट म्हणजे त्या ड्रोनमध्ये काय झालं, हीट सेन्सर असल्यामुळे तो लगेच ब्लॅक स्पॉट आम्हाला दिसला. पण तो बिबट्या बसलेला असल्यामुळे तिथं आम्हाला वाटलं बॉडीच आहे. आम्ही तिथं जाऊन लगेच सर्च केलं, पण आम्हाला काय तिथं बॉडी पहिल्यांदा भेटली नाही. बिबट्या एका ठिकाणी खाऊन दुसऱ्या ठिकाणी बसलेला होता ॲक्च्युली. मग आम्ही तो ऊस सगळा एक 100% एकूण एक सरीमध्ये गावकरी, ग्रामस्थ, रेस्क्यू मेंबर तसेच आपले फॉरेस्टचे सगळे टीम अधिकारी वगैरे सगळे होते. प्रत्येक सरीनं सरी चेक केली आणि चेक केल्यानंतर मग आपल्याला ती बॉडी तिथं भेटली.
बॉडी भेटल्यानंतर आपल्याला फक्त हाताचा एवढा फक्त पंजा भेटला आणि त्याच्यानंतर आपला जो कवटीचा जो डोक्याचा भाग आहे स्कलचा, ते एक 20-30% पार्ट भेटला, बाकी सगळं खाल्लेलं होतं जवळपास.
डोक्याचा कवटीचा भाग हा.
कारण बिबट्या शोधण्यामध्ये आणि अटॅकमध्ये बिबट्या मोठा असला आणि 1.5 वर्षाचा बाळ असल्यामुळे एकदम त्याला कमी याच्यात त्यांनी हे केलं, सगळं फर्स्ट केलं. त्यानंतर मग पुढं आपण सोबतच लगेच तात्काळ पिंजरे बोलून घेतले. आपण जवळपास कालपासून एक 12 ते 13 पिंजरे तैनात केले सगळ्या ठिकाणी. ठिकठिकाणी आपण कॅमेरा ट्रॅप बांधले आणि त्याच्यानंतर आपण ड्रोननी परत एकदा सर्वे केला का कुठं कुठं हे केलं पाहिजे आणि एकदम व्यवस्थित त्या लोकेशनला आपण पिंजरे लावले होते आणि तो लगेच रात्री बिबट्या आपल्याला जेरबंद आला. म्हणजे ज्या ठिकाणी बॉडी त्यांनी बसून खाल्ली होती त्याच्याच साईडला 50 मीटर तो बिबट्या बस संध्याकाळी आला होता. एक वाघाची किंवा बिबट्याची टेंडन्सी असते, एकदा शिकार केल्यानंतर तो तिथं परत 24-25 तासाच्या आतमध्ये येऊन जातो म्हणजे जातो. तर त्यामुळे तिथं आल्यानंतर लगेच त्याला आपल्याला पिंजऱ्यामध्ये ट्रॅप करण्यामध्ये यश आलं असे. तर काल त्याच्यानंतर आपल्याला बाकीची डॉक्युमेंट पण प्रोसेस करायची होती. तर डॉक्युमेंटमध्ये जे जे आपले समजा आता काही अकाउंट नंबर नव्हते किंवा काय नव्हते, तर ते पण आपल्या इथं तालुक्यातल्या प्रशासनाने पण भरपूर मदत केली. तहसीलदार साहेब असतील किंवा आपले बँकेचे मॅनेजर असतील बँक ऑफ महाराष्ट्राचे, त्यांनी पण आपल्याला मदत केली. तात्काळ बँक अकाउंट ओपन करून दिलं. त्याच्यानंतर बाकीचे जे ॲफिडेविट असेल ते पण करून झालं आहे. तसंच आपले धोपेगावचे सरपंच आहे त्यांनी पण मदत करून आपल्याला रहिवासी दाखला लगेच हे करून दिला आपल्याला. तिकडून आपल्याला शासकीय नियमाप्रमाणे एक 25 लाखाची मदत दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता 10 लाखाचा एक DD एक तासात आपला साहेब घेऊन येत आहेत DD, तर तो एक हँडओव्हर होईल. त्याच्यानंतर 5 लाख रुपये आपल्याला 5 वर्षासाठी आणि 10 लाख रुपये 10 वर्षासाठी फिक्स डिपॉझिट होईल बँकेमध्ये. आणि तात्काळ मदत आज झालेली सगळी. कालच लगेच आमच्या वरिष्ठांनी, सातपुते साहेब आहेत, त्यांनी वरिष्ठांना बोलून कालच्या कालच लगेच ग्रँट बोलवून घेतली आणि आज ग्रँट लगेच आमच्या याच्यावर वर्ग पण केलेली. तसंच पुढं हँडओव्हर होईल.
विषयी
आमच्या तालुक्यातील आमचा जीवाभावाचा असणारा धनगर बांधव, या बांधव वारंवार या बिबट्याचे हल्ले होत असतात. साहेबांशी मी चर्चा केली का आपण यांना काहीतरी आपण संरक्षण दिलं पाहिजे. साहेबांनी सांगितलं आणि मी पण आमदार साहेबांशी मी बोलून घेतो का आपल्याला विधान भवनात किंवा आता होणाऱ्या थोड्या दिवसात संसदेमध्ये पण हा एक प्रश्न उपस्थित केला पाहिजे का त्यांना काहीतरी संरक्षण मिळालं पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांना कोणत्या प्रकारची इजा पोहोचणार नाही. आणि विशेष करून आपण या संदर्भात मागणी केल्यानंतर या कुटुंबाला 25 लाख रुपये देण्याचं म्हणजे शासनाने जाहीर केलेलं आहे. परंतु आता तात्काळ आपले चव्हाण साहेबांनी सांगितलं का प्राथमिक स्वरूपामध्ये का आमची मागणी होती का आता या घटना झालेली आहे, परंतु त्या कुटुंबाला एक काहीतरी मदत मिळाली पाहिजे, म्हणून त्यांनी प्राथमिक स्वरूपामध्ये आज 10 लाख रुपयाचा DD ते देत आहेत आणि त्यानंतरचे ते 5 लाख रुपये आणि अजून 10 लाख रुपये काहीतरी FD करून देणार, फिक्स डिपॉझिट करणार आहेत. म्हणजे एक त्यांच्याकडून पण या प्रशासनाकडून म्हणा, चव्हाण साहेबांनी पण या प्रत्यक्षदर्शी मी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर या आमच्या धनगर बांधवाला एकदम चांगल्या प्रकारचा धीर देण्याचं काम केलं. प्रथमतः प्रशासनाच्या वती, आमच्या संपूर्ण परिवाराच्या वतीने चव्हाण साहेबाला आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आणि त्यांना जी मदत करणारे सर्व इतर गावकरी असताना आमच्या या समाजावर प्रेम करणारे या परिसरातील त्यांनाही धन्यवाद देतो का अशा प्रसंगी आमच्या या खरं तर एकदम गरीब असा आमचा धनगर बांधव आहे, त्या बांधवांना आपण मदत केली पाहिजे ना अशा हिशोबाने या संपूर्ण परिसरातील संपूर्ण गावकऱ्यांनी जी मदत केली त्यांनाही धन्यवाद देतो. आणि विशेष करून आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पारनेर तालुक्यातून सगळ्यात जास्त धनगर बांधव आहे आणि खरंच या धनगर बांधवाचं आमच्या कुटुंबाशी एकदम एकदम घरातल्यासारखे रिलेशन आहे. म्हणजे कोणत्या प्रकारचा आमचा कोणत्या सुखदुःखाचा कार्यक्रम आम्ही एकमेकाचं विसरत नाही. अशी आमच्या या बांधवाला जे हानी झाली ही तसंच आर्थिक परिस्थितीने भरून निघणार नाही, परंतु आज झालेली घटना आहे तर त्याला काय कोणी काय विलाज नाही, परंतु त्यांनी पण चांगल्या प्रकारची प्रशासनाने दखल घेतली, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि तसेच आमच्या समेत आलेले आमचे बापू शेठ शिर्के मार्केट कमिटीचे व्हाईस चेअरमन हे एक 2 मिनटं तुम्हाला सांगू शकते या कुटुंबाच्या बाबत.
नाही, आज या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस काल आमचे सरपंच राजू रोडे धोत्र्याचे सरपंच आहेत, त्यांनी आम्हाला कळवलं अशी अशी घटना झाली आणि इतर तालुक्यात आमचे हे बांधव प्रत्येक तालुक्यात आपली जी हे बकरे आहे ते घेऊन चारण्यासाठी जात असतात आणि खरं तर जुन्नर तालुका असू द्या, शिरूर तालुक्यात जातात, आंबेगाव तालुक्यामध्ये असतात, अनेक ठिकाणी आपले धनगर बांधव जातात. खरं तर ही दुर्दैवी घटना काल घडली. 1.5 वर्षाची बालक आहे ती. काल पहाटे ही घटना घडली. आम्ही प्रचार यंत्रणेत होतो तिकडं कर्जत जामखेडमध्ये. ज्यावेळेस आमच्या सरपंचांचा आम्हाला फोन आला, आम्ही रात्री इकडं आलो आणि सकाळी उठून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर इथली सगळी परिस्थिती पाहिली आणि फॉरेस्ट विभागाचे चव्हाण साहेब इथं आपल्याबरोबर आहेत आणि अनेक आम्हाला म्हणजे समाधान असं वाटलं का यांना आधार देण्यासाठी जुन्नरमधले अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. हा खरा आमच्या बांधवांसाठी आधार आहे. म्हणजे इतकं प्रेम आमच्या पारनेर तालुक्यातील धनगर बांधवांवर जुन्नर तालुका असू द्या, आंबेगाव तालुका असू द्या, शिरूर तालुका असू द्या, या ठिकाणचे जे ग्रामस्थ शेतकरी जे करतात, खरं तर ह्या आधारामुळं ते उभे राहिलेले आहेत. आता त्यांनी सगळी माहिती त्या सविस्तर दिलेली आहे का त्यांनी 24 घंट्यात तो बिबट्या जेरबंद केलेला आहे. म्हणजे अतिशय आजही बी त्यांच्या इथं आम्ही आलो तर फॉरेस्ट विभागाच्या गाड्या इथं उभ्या आहेत, त्यांचं सगळं जे टीम आहे ती या ठिकाणी उपस्थित आहे आणि आमचे तालुक्यातून सुद्धा या कुटुंबाला भेटण्यासाठी आमच्याबरोबर अनेक धनगर बांधव या ठिकाणी आलेले आहेत. काल पण दिवसभर काही बरेच जण येऊन गेलेत, काही येतील, अशी परिस्थिती आहे. निश्चितपणाने आता त्यांनी इथले स्थानिक जे कार्यकर्ते होते, पुढारी, ते सुद्धा आमच्या या कुटुंबाला भेट देऊन त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना म्हणजे हे केलं, आधार दिला. आणि आता जे साहेबांनी सांगितलं का चर्चा आम्ही केली का यांना संरक्षणार्थ काय काय आपल्याला बदल करता येईल. आता उद्या समजा आपले आमदार साहेब संसदेत जरी गेले तरी त्याबद्दल महाराष्ट्राच्या बाबत आपलं जे धनगर समाज आहे त्यांना काय पद्धतीने आता त्यांनी त्या आवाजाची बंदूक वगैरे जर त्यांना दिली तर त्याचा फायदा होईल अशा काय. आणि ज्यावेळेस तुम्ही झोपताना त्यांना जी वाघूर म्हणतो आपण, ती वाघूर जर साईडने लावली तर अटॅक करायला एक समोरच्या प्राण्याला थोडासा हे होईल. भले ते आता काय बाहेर गेले तर त्यांना उशीर होतो यायला, या सगळ्या गोष्टी अशा तंबू लावायचा, तयार करायचा. पण आता हे अशी परिस्थिती असल्यामुळं निश्चितपणाने आपल्याला ते सुद्धा उपाययोजना करावं लागतील. आणि परत एकदा मी विशेष करून ज्या या कुटुंबाला आमच्या आघात झाला त्यांना आधार देण्यासाठी जुन्नर तालुक्यातील जे जे ग्रामस्थ या ठिकाणी येऊन त्यांना आधार दिला आणि फॉरेस्टवाले विशेष सगळे तहसीलदार असतील, BDO असतील, यांचं सगळ्यांचं एकदा मी आमच्या पारनेर तालुक्याच्या वतीने ऋण व्यक्त करतो.
काल ही पहाटे 5 वाजता ही घटना घडली. त्या क्षणी आमचे धोत्रेगावचे ग्रामस्थ आणि मेंढपाळ दशरथजी भांड यांनी मला एक 5:45 वाजता कॉल केला आणि कॉल केल्यानंतर अशी अशी घटना सविस्तर मला सांगितली. त्यावेळेस इथलं कुठलाही अधिकारी किंवा ग्रामस्थ या ठिकाणी आलेले नव्हते. त्यावेळेस मला हा कॉल केलेला होता. त्यानंतर मी आमदार साहेबांना, निलेशजी लंके साहेबांना कॉल केला. अशी अशी घटना आपल्या तालुक्यातील आणि आपल्या गावातील अशी अशी या शिरोली या गावामध्ये घडली आणि त्या घडल्याच्या नंतर आमदार साहेबांनी लगेच फॉरेस्ट खात्यामध्ये फोन करून तात्काळ त्या ठिकाणी अर्धा तासामध्ये फॉरेस्ट खात्याचे चव्हाण साहेब असन, त्यांची टीम असन, ही ह्या ठिकाणी कार्यरत झाली. आणि त्यानंतर त्या ठिकाणी मला कॉल आला, या ठिकाणी फॉरेस्ट खात्याचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर निश्चित फॉरेस्ट खात्याने जे सहकार्य केलं, तात्काळ आमदार साहेबांनी फोन केल्यानंतर त्यांना रिस्पॉन्स दिला, त्यांचे मी प्रथमतः धन्यवाद देईन.
ते आम्हाला काही जाणवलं नाही, आलं काही नाही. त्याच्यामुळं मग मुलगीचं फक्त मुलकं इथून एवढं उघडं होतं.
म्हणजे
दोघाच्या मध्ये होती मुलगी, दोघाच्या मध्ये होती. रगबीग सगळं अंगावर होतं, फक्त थोडासा चेहरा असा उघडा होता. ते तिकडून जसं आरणीवरनं उडाल्याच्या नंतर वर बकरं होती, कडेला कुत्रं बसलेलं होतं, एक बकरू बसलेलं होतं. बाकी काय अटॅक नाही केला त्यांनी, डायरेक्ट मुलगीवर अटॅक. आणि मग नेल्याच्या नंतर मंडळी उठली म्हणजे पोर नेली, पोर नेली. तेवढ्यात पळालो तो आर्मीपर्यंत आलो. आर्मीपाशी आल्या मुलगी थोडी किकली. त्याच्यानंतर खाली पळत गेलो तो कुठं त्याचा तपासच नाही.
तुम्ही प्रतिकार केला नाही का काही असं?
म्हणजे काही बाकी विषय
नाही, वेळच नाही भेटला.
ते इथं बांधाच्या खाली गेल्याच्या नंतर गायब झालं, फार वरती गेलं.
वीकमध्ये अंधार असल्यामुळे काय.
मुलगी काही 1.5 वर्षाची होती.
हा, आमचं बाळ नेलं संस्कृती. हा, ते काय आला मला दिसलंच नाही. गटक्याने पुन्हा पुन्हा आलं, दोघाच्या मधून उचलून नेलं. मग आम्ही पळालो बरं, काय आम्हाला सापडलं नाही. बघला ना, मग बघितला पोर बाळ आरडलं ना, आरडलं बाळ.
हा बरं आम्ही हा
अंतर ते आई बाप आहेत ना, त्यांच्यामध्ये जास्त अंतर होतं ना बाळ झोपलं आणि ते अंतर असल्यामुळे त्यांनी आल्हाद उचलला ना, उचलल्यामुळे ते मोठ्याने आरडले, मग हे जागा वस्तावर घेऊन गेला.
हा हा नेलं. आणि ते बरं झालं यांच्या अंगावर कपडा होते म्हणून त्यांना नाही, नाही तर त्यांच्याच उरावर बसून त्यांच्या गाठ्या पडली असती. आई बापा दोन्ही लागे करून टाकले असते. ते बरं टपक्याने बाळ दिसलं, उचलून घेऊन गेलं. असं केलं त्यांनी. ते कसं सापडलं त्या खाल्ल्या ऊसात
खाल्ल्या उसा कसा पण फरक गावली मध्ये आणि
आणि त्याच्या पड्याला त्या ऊसामध्ये एवढा एवढा पंजा गावला हाताचा आणि टोपीची कवटी गावली. काय गावलं बाळाचं काही नाही.
जायची आजीकडं काय ती मुलं राहायचं ना सांभाळायला.
हा भोवतानी सारखी हिंडायची माया.
आमच्या तिथं 8 दिवस होती तर ते जुळी बांधून तिथं राहायची.
हा, गेल्या वर्षी त्यांनी काही लेकरं काही आता आजीला दोन मांडव दोन बसायची आणि सारखी आई आई आपण म्हणलं का काय आई आई करायची सारखी. पोर तर लय बातरी होती बोलाय, मोठी तरी नाही.
आता तुम्हाला एक एक आठवण येत असेल.
काय बोलायचंय आम्हाला आठवण येत आता काय सांगायचे. तिने काय गुण केलं तेवढं आठवण येते आम्हाला. मोठीने नाही केलं तेवढं बारकीने केलं आठवण.